आणि नंतर आपण थेट जातोय, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत आणि विवेक सोबत विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आहेत. आणि या मुलाखतीचं वैशिष्ट्य अशासाठी उद्या अयोध्येत राम मंदिराचा भूमिपूजन सोहळा रंगतो आहे आणि त्याच संदर्भात त्यांच्याशी विवेक आता विशेष बातचीत करतात. विवेक.
अगदी Devendra Fadnavis आणि राम जन्मभूमी आंदोलन याच्याबद्दल खरं तर सगळ्यांच्या मनात उत्सुकता आहे. एखादा राजकारणी असतो, जेव्हा त्याचा उमेदीचा काळ असतो त्याला खरं तर भूतकाळात रमायला किंवा बोलायला आवडत नाही, पण जेव्हापासून राम मंदिराचा शिलान्यास होणार आहे त्यापासून अनेक जण 30 वर्षांपूर्वी नेमकं काय झालं होतं याच्याविषयी अनुभव सांगतात. आपण Devendra Fadnavis यांच्याशी बोलूयात. तुमच्या ट्विटरवर तुम्ही लिहिलं आहे की महाराष्ट्र सेवक, पण तुम्ही स्वयंसेवक आणि कारसेवक देखील होता. हा प्रवास कसा झाला तुमचा नेमका आणि या आंदोलनाशी तुम्ही जोडले कसे गेलात?
नाही, मी खरोखरच कारसेवक आहे. मुळात ज्यावेळी ही सगळी रामजन्मभूमीची संकल्पना समोर आली आणि पहिल्यांदा रामशिला पूजनाचे कार्यक्रम झाले त्यावेळी मी 18 वर्षाचा होतो आणि मला एका खंडाचा प्रमुख केलं होतं. त्यावेळेस खंड आणि प्रखंड असायचे. खंड म्हणजे एक वॉर्डसारखा एरिया ज्याच्यामध्ये उपखंड असायचे आणि त्याचा मी प्रमुख होतो. आणि त्यावेळेस ती सगळी रामशिला पूजनाची व्यवस्था मी नीट पार पाडली. आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो की त्यावेळी माझ्या सगळ्या उपखंडांमध्ये, कारण तो सगळा काँग्रेसचा जमाना होता आणि जे काँग्रेसचे मोठे मोठे नेते होते त्या काळचे, असे 3-4 नेते यांना मी त्या उपखंडामध्ये रामशिला पूजनाचा प्रमुख यजमान बनवला.
अच्छा.
आणि ते देखील आले आणि अतिशय मोठे मोठे कार्यक्रम त्यावेळेस आम्ही केले. आणि माझ्याकडे जवळजवळ 11 उपखंड होते, त्या 11 उपखंडामध्ये अगदी चांगले कार्यक्रम नीट आम्ही पार पडले आणि त्या आंदोलनाशी मी जोडला गेलो. ज्यावेळी 30 सप्टेंबर 1990ची कारसेवा होती, त्या कारसेवेच्या वेळी मी 20 वर्षाचा होतो, त्यावेळेस मी विद्यार्थी परिषदेचं काम करायचो आणि सगळ्यांनी जायचं अयोध्येला ठरलं तर एक विद्यार्थी परिषदेची आमची तुकडी घेऊन आम्ही अयोध्येला त्यावेळेस गेलो होतो. आणि काहीच माहीत नाही, पहिल्यांदाच उत्तर प्रदेशात आम्ही चाललो होतो. ट्रेननी आम्ही त्या ठिकाणी गेलो अलाहाबादला आणि आम्हाला सांगितलं की अलाहाबादला जायचं, तिथे देवराबाबांचा आश्रम आहे, तिथे तुम्हाला पुढचं सगळं सांगितलं जाईल. अलाहाबादला आम्ही ट्रेननी जायचं म्हणजे विना तिकीटच जायचं. आम्ही त्यावेळेस तिकीट वगैरे काढायचा नाही नियम होता, त्यामुळे इतके सगळे लोक ट्रेनमध्ये घुसायचो, बिना तिकीट त्या ठिकाणी अयोध्येला जायचं म्हणून अलाहाबादला उतरलो. उतरल्यावर तिथे पोलिसांचा एवढा सगळा हे होता, अर्ध्या भागामध्ये कर्फ्यू लागलेला होता, अलाहाबादचं काहीच माहिती नाही. तर त्यावेळेस जे नेहरूजींचं घर आहे आनंद भवन, त्याचं जे काही गार्डन आहे तिथे सगळ्यांना मी बसवलं आणि मी आणि माझा एक मित्र आहे उदय म्हणून, असं आम्ही दोघं, ॲडव्होकेट उदय डबले, तो आता ॲडव्होकेट आहे, आम्ही दोघं म्हटलं आम्ही आता माहिती काढून येतो, कारण आपल्याला काहीच माहिती नाही आहे. म्हणून आम्ही दोघंच देवराहा बाबांच्या आश्रमात त्या ठिकाणी गेलो. आणि तिथे पोचता पोचता अतिशय गंभीर वातावरण होतं, पण कसं तरी तिथे पोचलो आम्ही. पोचल्यानंतर तिथे आम्हाला जे अधिकारी भेटले, संघाचे अधिकारी होते, त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातले, ते तिथे प्रत्येक विभागातले होते, त्यांनी सांगितलं की बरं आम्ही 30चं होतं, आम्ही 20 तारखेला वगैरेच पोचलो होतो, कदाचित 19 तारीखच असेल, पण तरी त्यांनी सांगितलं की सगळं सील झालेलं आहे, जे लोक ऑलरेडी अयोध्येकडे निघून गेले ते निघून गेले, आता ट्रेन पुढच्या बंद आहेत, बसेस बंद आहेत, रस्त्यांवर पूर्णपणे कर्फ्यू सदृश स्थिती आहे आणि त्यामुळे आता यापुढे कारसेवक जाऊ शकतील असं वाटत नाही. म्हणून असं ठरलंय की याच ठिकाणी आता सगळ्यांनी आंदोलन करायचं आणि त्याच्यात अरेस्ट द्यायच्या. आणि जेल सगळे भरले होते, त्यामुळे नैनी वगैरे या सगळ्या भागामध्ये इलाहाबादच्या तिथे मेकशिफ्ट जेल तयार केली होती की ज्या जेलमध्ये कॉलेजेस विलेजेस घेऊन आणि तिथे सगळ्यांना ठेवत होते ते, आणि पूर्ण पोलीस बंदोबस्त त्यांनी लावला होता. तर त्या जेलमध्ये सगळ्यांनी जायचं. तिथनं निघालो मी, सगळ्यांना आलो इथे, सगळ्यांना सांगितलं, म्हटलं असं असं आहे, आपल्याला सांगितलं संध्याकाळी सत्याग्रह इथे इथे होणार आहे, त्या सत्याग्रहात सहभागी व्हायचं आणि जेलमध्ये जायचं. पण म्हटलं आता मी एक गोष्ट सांगतो की मी तर मला हे मान्य नाही, मी कसंही करून अयोध्येला जाणार आहे आणि त्यामुळे जे चलू शकतात त्यांनी चलावं.
अच्छा.
8 लोक आम्ही तयार झालो की पायी जाऊ कसंही जाऊ पण अयोध्येला जायचं. आणि एक दोन मुली पण होत्या, त्यांना मी सांगितलं की तुम्हाला नेणं मला कठीण आहे, त्यामुळे तुम्ही सत्याग्रहात जा, बाकी सगळ्यांनी सत्याग्रहात जावं आणि आम्ही पुढे जाऊ. त्यानुसार संध्याकाळी सत्याग्रह झाला, आम्ही त्यात काही सहभागी झालो नाही. आणि मग काय करायचं, पुन्हा देवराहा बाबा आश्रमात आलो, तर तिथे आम्ही म्हटलं आम्हाला जायचंच आहे. म्हणाले आता एकच चान्स आहे, 4-5 दिवसांनी शंकराचार्य जाणार आहेत आणि शंकराचार्यांच्या सोबत तुम्हाला जाण्याचा चान्स आहे, कारण त्यांनी सांगितलं आहे की मी कोणाला न जुमानता मी अलाहाबादवरनं पायी पायी जाणार. तर म्हणाले त्यांच्यासोबत तुम्ही जा, त्यांना बहुतेक अडवणार नाही किंवा जे काय होईल. मग काय करायचं आता, तर तिथे बाजूला एक सीताराम मंदिर आहे, त्या सीताराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन त्यांना बाबांना भेटलो. म्हटलं आम्ही 5-7 लोक आहोत, 8 लोक आहोत, आम्हाला राहायची सोय नाही, आम्हाला अयोध्येला, म्हणजे अयोध्येला या, माझ्या मंदिरात राहा. समोरून छोटं वाटायचं, आतमध्ये खूप मोठं मंदिर होतं, 3, 4, 5 मजली होतं. ते आम्हाला मस्त खाऊ पिऊ घालायचे आणि आम्ही गच्चीवर झोपायचो. आणि तेव्हा ती गंगेच्या किनारी, त्यामुळे अलाहाबादची ती थंडी, सकाळी टेम्परेचर 3-2 असं असायचं पहिल्या 2 दिवसातच. आणि आम्ही आपले ब्लँकेट वगैरे नेलं होतं सोबत ते, पण त्या थंडीत काय टिकणार, हालत खराब होऊन गेली आमच्या, आखडून गेलो. मग आम्ही महाराजांना सांगितलं, त्यांनी आम्हाला एक मधली व्यवस्था जी आहे ती मधली व्यवस्था महाराजांनी दिली आणि त्या व्यवस्थेमध्ये झोपलो. सकाळी उठायचो, संगमावर जाऊन आंघोळ करायचो थंड पाण्याने, असं करत ज्या दिवशी शंकराचार्यांचा दिवस आला त्या दिवशी आम्ही सगळी तयारी केली आणि शंकराचार्यांसोबत माझा अंदाज आहे 8-10 हजार लोक असतील किंवा कमी अधिक असतील, असे आम्ही सगळे निघालो पायी पायी. आणि मग फाफामोह, त्याच्यानंतर प्रतापगड असा सगळा तो रस्ता होता. आणि कुठेतरी फाफामोह ते प्रतापगडच्या मध्ये म्हणजे एक साधारणपणे 30 एक किलोमीटर आम्ही चाललो असो. आणि त्यानंतर एक पूल आला आणि त्या पुलावर सगळ्यांना त्यांनी अडवलं. थोडी रात्र झाली होती, म्हणजे 8 वगैरे वाजले असतील, 8 8:30 वाजले असतील. त्यांनी पोलिसांनी त्यावेळेस असं केलं की सगळ्यांना पुलावर येऊ दिलं, मोठा लांब पूल होता. आणि मग दोन्ही बाजूंनी लाठीचार्ज सुरू केला आणि फायरिंग सुरू केलं हवाई. थोडे सगळेच घाबरले, मागे पुढे हे ते. आणि मग त्या लाठीचार्ज नंतर त्यांनी सगळ्यांना काबूत घेतलं आणि मग सगळ्यांना पुलावर बसवलं. आणि मग पुलावर बसवून मग गाड्या आणल्या त्यांनी, स्टेट ट्रान्सपोर्टच्या आणि पोलिसांच्या जेवढ्या गाड्या मिळाल्या गाड्यांमध्ये भरलं, कुलपं लावले सगळे. आणि रात्रभर त्या गाड्या प्रवास करून साधारण तिथनं 500 किलोमीटर दूर बदायूं आहे, त्या सेंट्रल जेल बदायूमध्ये आम्हाला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि सेंट्रल जेल बदायूं बंद केलं. तिथे काही लोक अजून नागपूरचे आमचे मला सापडले, जे ऑलरेडी पहिल्यांदा स्टेशनवर नसताना अरेस्ट केलं होतं, ते पोचू म्हणजे स्टेशनवर उतरले अरेस्ट होऊन बरेच लोक होते. आणि त्याच्यानंतर मला आठवतं की जवळजवळ आम्ही, मला एक्झॅक्ट दिवस आठवत, 13-14 दिवस आम्ही त्या जेलमध्ये होतो. म्हणजे ती 30 तारीख उजाडून गेली, त्यानंतर 5-7 दिवस झाले. आणि मग फायनली जेव्हा तिथलं सगळं फार बाहेर त्या जेलमध्ये म्हणजे काय असायचं की बाहेर कर्फ्यू असायचा. कर्फ्यू असला की मग जेलमधलं ते सगळं जेवण बिवण आम्हाला मिळायचं, ते म्हणजे 2 भाकऱ्या जाड असा एक सुका बटाटा टाईप असा ओला असं ते द्यायचे. पण ज्या दिवशी कर्फ्यू उठायचा त्या दिवशी मात्र कारसेवकांकरता इतकं जेवण ते पाठवायचे. आणि त्यावेळेसचे जे जेलर होते, त्या जेलरचे दोन्ही मुलं कारसेवक म्हणून गेले होते.
अच्छा,
त्या जेलरला एक फार सिंपती होती. त्यामुळे ज्यावेळेस अशी परिस्थिती असायची आणि मग त्या जेलमध्ये देखील आम्ही मग सकाळी शाखा लावायची, मग संध्याकाळी तिथे भाषण करायचे, मग तिथे हनुमान चालीसा पठण करायचं असं. आता इकडे मग हे सगळं सुटलो आम्ही, सुटून परत कसे तरी नागपूरला पोहोचलो. तर जेलमध्ये असताना जेलमध्ये तेव्हा फोन नाही काही नाही, इतके दिवस आम्ही बाहेर आहे. जेलमध्ये पोस्टकार्ड ठेवलं आणि ते घरी पाठवलं.
वेळ झाली, पुन्हा एकदा नेमकं काय झालं होतं. Devendra Fadnavis आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की राम जन्मभूमी आंदोलन आणि त्यांचा संबंध ते सांगतात. ब्रेक पुन्हा एकदा.
आपल्यासोबत Devendra Fadnavis आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात राम जन्मभूमी आंदोलनाबद्दल Devendra Fadnavis बोलत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं कशा पद्धतीने त्यांनी त्या आंदोलनात सहभाग घेतला होता. तुम्ही सांगत होतात त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट सांगितली की गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, त्यावेळेस नेमकी काय परिस्थिती होती आणि तुमच्या मनात काय भावना होत्या त्यावेळेस?
नाही, अतिशय धक्कादायक अशा प्रकारची आमच्याकरता ती परिस्थिती होती, कारण त्यापूर्वी कधी गोळीबार बघितला नव्हता आणि सगळ्या लोकांना पुलावर अडवून दोन्हीकडनं लाठीचार्ज चालू झाला. तेव्हा मागचे लोक समोर, समोरचे लोक मागे, आम्ही समोर होतो, आमच्या पायावर लाठ्या बसल्या, आम्ही मागे जायला लागलो, मागचे समोर यायला लागले आणि काही लोकांनी शंकराचार्यांना सांभाळून घेतलं आणि त्यांना ऑलरेडी पोलिसांनी शंकराचार्यांना दिलं आणि मग जोरदार आणि अक्षरशः गोळीबार म्हणजे अशा म्हणजे डोक्याच्या वरच्या लेवलहून गोळ्या जात होत्या. पण त्यांनी म्हणजे मला आठवतं की काही लोकांनी तर पुलावरनं उड्या मारल्या अगदी खाली, काही लोकांचा नंतर कळलं मृत्यू देखील झाला त्या ह्याच्यात. पण अतिशय भयानक अशा प्रकारची स्थिती होती. आणि मग तिथनं ते सगळं पकडून जेलमध्ये नेलं. म्हणजे जेलमध्ये मी आपल्याला सांगत होतो की आता इतके दिवस होतो, त्यावेळेस काही मोबाईल नाही आणि काहीच नाही, घरी काही माहिती नाही. एक दिवस आम्ही पोस्टकार्ड मिळवलं जेलमध्ये, पोस्टकार्ड लिहून ते बाहेर पाठवलं. पण मजेची गोष्ट अशी झाली की मी जेलमधनं सुटून नागपुरात पोहोचलो, त्याच्या दुसऱ्या दिवशी पोस्टकार्ड नागपुरात घरी पोहोचलं. आणि नागपुरात <clears throat> घरी बरंच टेन्शन होतं, कारण एक आमचा मित्र जो ऑलरेडी दुसऱ्या जथ्थ्यात नागपूरला पोहोचला, त्यांनी सांगितलं की मला कोणीतरी सांगितलं की देवेंद्रच्या पायाला गोळी लागली, पण त्याला काही झालं नाही, पण तो ॲडमिट आहे आणि काहीतरी कुठेतरी आहे. त्यामुळे घरी आणि काहीच कुठली माहिती मिळण्याचा काही मार्गच नव्हता, त्यामुळे घरचे फार टेन्शनमध्ये होते. त्यामुळे मी अगदी घरी पोहोचलो तर फार घरी आई असेल, भाऊ असेल, सगळ्यांना फार आनंद झाला, म्हणजे बाबा सुखरूप आहे.
मला पर्टिक्युलर विचारायचं की आईची काय रिॲक्शन होती, कारण तुम्ही आंदोलन करता, तुमची भूमिका वेगळी होती, पण शेवटी आईसाठी मुलगाच येतो.
नाही, म्हणून आई बघा, एकतर कुठल्याही आंदोलनात जाण्यापासून आईने कधी आम्हाला रोखलं नाही आणि आईचं समर्थन असायचं आणि आई अगदी 100% देश कार्यकर्ता काम करताना करा, काही प्रॉब्लेम नाही, असा आईचा नेहमी त्याच्यामध्ये भूमिका असायची. त्यामुळे पण हे तर नक्कीच आहे की 20-25 दिवस झाले मुलगा कुठेही माहिती नाही, अशी जर अवस्था असेल आणि आपल्याला माहिती आहे आता पहिल्या कारसेवेत इतके लोक मारले गेले, कोठारी बंधूंपासनं तर अनेक लोकांचं त्या ठिकाणी म्हणजे मृत्यू झाला, त्यामुळे घरी फार टेन्शन होतं त्या काळात. पण मी पोहोचल्यानंतर मग ते म्हणजे सगळे लोक रिलॅक्स झाले आणि ती पहिली कारसेवा जी आहे ती अगदी अविस्मरणीय आमच्याकरता होती. पण मला असं वाटतं की दुसरी जी कारसेवा होती त्यावेळेस पहिल्या कारसेवेच्या असतं मुलायम सिंगांचं सरकार होतं, दुसऱ्या वेळेस सरकार जे होतं ते कल्याण सिंगजींचं होतं.
<clears throat> आणि आम्ही 6 डिसेंबरला कारसेवा होती, आम्ही मला वाटतं 31 किंवा 1 तारखेलाच पोचलो होतो. अलाहाबादला गेलो, तिथनं अयोध्येला गेलो. अयोध्येमध्ये कॅम्पिंगची मोठी व्यवस्था होती, पण आमच्यासोबत आमचा एक मित्र होता, तर त्यांचे नातेवाईक हे तिथलं जे काळाराम मंदिर आहे अयोध्येतलं त्याचे पुजारी, त्यामुळे आम्ही त्या काळाराम मंदिरात राहायला गेलो. आणि 4-5 दिवस काळाराम मंदिरात तिथे राहायचं, शरयूवर जाऊन आंघोळ करायची. तिथे ते मोठे मोठे ऑटो रिक्षा होते, त्याच्यामध्ये बसून फिरायचं आणि सगळं ते रोज आपल्या त्या कॅम्पमध्ये जाऊन जेवण करायचं वगैरे असं आम्ही सगळं करायचो. 5 तारखेला रात्री सगळ्यांना निरोप आले की उद्या सकाळी 6 डिसेंबरला सगळ्यांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी पहिल्यांदा मार्गदर्शन होईल, भाषणं होतील आणि त्यानंतर कारसेवा सुरू करायची आहे. एक एक मूठ रेती तिथे असेल ती ते स्थळ आहे त्या स्थळावर नेऊन टाकायची, ही कारसेवा आहे, बाकी मग काम तिथे सुरू राहील. तर आम्ही आपल्या त्याच विचाराने सगळे किंवा ठीक आहे, खूप पोलिसांचा बंदोबस्त आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी देखील मग त्यात असं एक टेन्शन निर्माण झालं होतं आणि आम्ही सगळे जाऊन तिथे जमा झालो. दुसऱ्या दिवशी काही भाषणं बिषणं झाले आणि मग अचानक जे कारसेवक होते हे कारसेवक त्यांनी ती सगळी शिस्त सोडली आणि सगळे त्या ढाच्याकडे पळाले. आम्ही गेलो ढाच्याकडे सगळे, मग काही लोक वर चढले, काही लोकांनी तोडणं सुरू केलं आणि मग जोरदार सगळे लोक तो ढाचा पूर्णपणे तोडायला लागले. पहिला ढाचा तुटला, दुसरा ढाचा तुटला, तिसरा ढाचा तुटायला फार वेळ लागला, तो काही तुटत नव्हता. मला असं वाटतं की जवळजवळ हे समजा 12 चालू असेल, तिसरा ढाचा तुटायला 4, 4:30, 5 वाजले आणि सगळे अस्वस्थ होते, तो तुटत नव्हता. आणि म्हणजे मग मध्येच कोणीतरी सांगितलं की नाही नाही आता ते परत मोठा पोलीस फोर्स CRPF पाठवतायत आणि त्यांना अडवायचं आहे. मग काही लोक आम्ही जाऊन तिथे रस्त्यावर झोपलो, CRPF येणार आहे त्यांना अडवायचं आहे, ते काही CRPF आली नाही. पुन्हा या ठिकाणी आलो तरी तो तुटत नव्हता. शेवटी मग खूप प्रयत्न केल्यानंतर मला असं वाटतं की साधारण 4:30-5 मला एक्झॅक्ट वेळ आठवत, पण त्यावेळी तो तुटला शेवटचा ढाचा. आणि इतका प्रचंड आनंद लोकांनी त्या ठिकाणी, मला असं वाटतं लाखो लोक होते आणि लाखो लोक त्या ठिकाणी नाचत होते.